मित्रांनो, आणि एक महत्वाची सूचना, ही एक पिशवी अशी आम्ही बरोबर ठेवतो. आपण जाऊ तिथला आजूबाजूचा कचरा तर आपण काय उचलत नाही, पण किमान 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 आपला केलेला कचरा आपण परत नेला पाहिजे. आता हा उद्या आम्ही जाऊन कराडमध्ये कचरा कुंडीत टाकणार. सगळा कचरा जो आमचा असेल तो आम्ही इथं काही सोडणार नाही. तुम्हीही अशा प्रवासात किमान तुमचा कचरा जो असेल तो परत न्या. नैसर्गिक अगदी कांदा कापलेला सुद्धा पानं याच्यामध्ये आहेत. हे बघा. हा सुद्धा कचरा न्यायचा. कशासाठी? नैसर्गिक कचरा विघटन होऊ शकतो, पण तेवढाच मुद्दा मिळाला की सगळाच कचरा आपण सोडून देतो. सगळा कचरा परत घेऊन जायचं आहे.